छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री व शहाजीराजे भोसले यांच्या ज्येष्ठ पत्नी राजमाता जिजाबाई. महाराष्ट्राच्या इतिहासातील त्यांचे स्थान अनन्यसाधारण आहे, कारण त्या केवळ स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नव्हत्या, तर दीनदुबळ्यांच्या रयतेच्या देखील मातोश्री होत्या. त्यांचे मूळ घराणे सिंदखेडच्या जाधवराव देशमुखांचे, सुखवस्तू शूर जहागीरदारांचे होते. जिजाबाईंची जन्मतारीख व साल याविषयी निश्चित माहिती उपलब्ध नाही, परंतु परंपरेचा दाखला देऊन जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला असे काही इतिहासकार मानतात. परंतु तत्कालीन घडामोडी पाहता जिजाबाईंचा जन्म इसवी सन पंधराशे पंच्याण्णव नंतर व सोळाशे पूर्व केव्हा तरी झाला असावा असे म्हटले जाते. वडील लखोजीराव जाधव हे निजामशाहीत मातब्बर सरदार होते. त्यांच्या चाकरीत असलेले मालोजी भोसले त्यांचे पुत्र शहाजी यांच्याशी इसवी सन सोळाशे नऊ ते दहा दरम्यान दौलताबाद किल्ल्यात जिजाबाईंचा विवाह झाला. पुढे काही कारणाने भोसले व जाधव या घराण्यात वैमनस्य आले. जिजाबाई व शहाजीराजे यांचा मुक्काम सुरुवातीस काही वर्ष वेरूळातच होता. पुढे शहाजीराजे आपली जहागिरी सांभाळून निजामशाहीच्या नोकरीत रुजू झाले. त्यावेळी राजमाता जिजाऊंची भ्रमंती चालू झाली. जिजाऊंना एकूण सहा मुले झाली. त्यापैकी संभाजी व छत्रपती शिवाजी ही मुले इतिहासात प्रसिद्ध झाली आणि वंशवर्धक ठरली. अन्य चार मुले अल्पायुषी ठरली. पुढे महाराजांचे थोरले बंधू संभाजी यांना सोळाशे चोपन्नमध्ये अफजल खानाने कपटाने घात करून मारले. जिजाऊ पती शहाजीराजेंच्या सोबत पुण्याच्या जहागिरीत इसवी सन सोळाशे छत्तीस पूर्वीच राहावयास आल्या. पुण्याच्या मुक्कामात त्यांनी बाल शिवाजींना लष्करी शिक्षणाबरोबर आध्यात्मिक व राजकीय आणि सामाजिक शिक्षणातही तरबेज केले. जिजाऊंनी आपल्या विश्वासू सरदारांच्या मदतीने पुणे जहागिरीची उत्तम व्यवस्था लावली. पुण्यात लाल महाल बांधला. ओसाड जमिनी लागवडीखाली आणल्या. त्यांनी कसबा पेठेतील गणपतीची नियमित पूजा अर्चा सुरू केली. इतर मंदिरातही दिवाबत्तीची व्यवस्था केली. तसेच खेड शिवापूर येथे एक वाडा बांधला. तेथे शहाबाग नावाची उत्तम बाग तयार केली. शहाजीराजांच्या राजकीय धोरणांचे त्यांना ज्ञान होते. पुणे प्रांताच्या राज्यकारभारातील बारीक सारीक गोष्टीत त्यांनी लक्ष घालून अनेक वेळा न्यायनिवाडे देखील केले. याविषयीचे अनेक विधी उल्लेख तत्कालीन पत्रव्यवहारात सापडतात. राजगडावर त्यांचा मुक्काम असताना खंडोबाच्या जेजुरी येथील मार्तंड भैरव मंदिराच्या गुरवपणाविषयी तंटा निर्माण झाला होता. त्यांचा निवाडा जिजाऊंनी केला होता. त्यावर मातोश्री साहेब, जे आश्वासन तुम्ही दिले आहे तसेच माझेही तेथे राहील असे तेरा जुलै सोळाशे त्रेपन्न रोजी लिहिलेल्या पत्रात महाराज म्हणतात. महाराजांनी मातोश्रीच्या निर्णयाला कधीही विरोध केला नाही. मासाहेब महाराजांच्या निर्णयात अखेरपर्यंत जातीने लक्ष घालत असल्याचे प्राकर्षाने जाणवते. राज्यकारभारात महाराजांच्या अनुपस्थितीत त्या राज्याची सर्व जबाबदारी सांभाळत असत. महाराज आग्रा भेटीवर गेले असता आपल्या मागे त्यांनी सर्व कारभाराचा शिक्का जिजाऊंच्या हाती सुपूर्त केला होता आणि त्यांना सहकार्य करण्याचे अभिवाचन विश्वासू कारभाऱ्यांकडून घेतले होते.
जिजाऊ या स्वाभिमानी, धाडसी, करारी, दृढनिश्चयी आणि स्वतंत्र वृत्तीच्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर बारा दिवसांनी राजमाता जिजाऊंचे निधन झाले. रायगड जिल्ह्यातील पाचाड येथे त्यांची समाधी आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त चॅनलकडून व सर्व व्ह्युअर्सकडून त्यांना विनम्र अभिवादन.